नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश बर्गे या चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. या ठिकाणी आपण शिकत आहोत karyatmak vyakaran. यातील क्रियापद हा घटक. मग पहा, लक्षात ठेवा, क्रियापद. पुढील प्रत्येक वाक्य वाचा आणि ठळक शब्दाकडे नीट लक्ष द्या. मी अन्न खातो, मी पाणी पितो, मी अभ्यास करतो. वरील ठळक शब्दामधून कोणती ना कोणती तरी क्रिया स्पष्ट केली आहे. पहा, उदाहरणार्थ आपण पाहू, खातो म्हणजे खाण्याची क्रिया आहे, पितो पिण्याची क्रिया आणि करतो हे काय आहे, करण्याची क्रिया. खातो, पितो, करतो हे क्रिया दाखवणारे शब्द आहेत आणि ते वाक्याचा अर्थही पूर्ण करतात. जे वाक वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या क्रियावाचक शब्दाला क्रियापद म्हणतात. विद्यार्थी मित्रांनो, खातो, पितो, करतो हे काय आहेत? क्रिया दाखवणारे शब्द आहेत. वाक्याचा अर्थ पूर्ण करणाऱ्या शब्दाला, क्रियावाचक शब्दाला क्रिया शब्द क्रियापद म्हणतात. तर पहा, वरील वाक्यातील पहा, खातो, पितो, करतो ही क्रियापदे आहेत. हां, बहुतेक वेळा क्रियापदे हे वाक्याच्या शेवटी येते, परंतु काही वाक्यात ते मध्ये येऊ शकते बरं का. पुढील आपण दोन प्रकारची वाक्य आपण पाहूयात. एखाद्या पहा, एखाद्या कामाचा पिच्छा पुरवावा तेव्हा कुठे यश लाभते. पहा, या वाक्यात क्रियापद शेवटी आलेलं आहे. या वाक्यात क्रियापद जे आहे ते शेवटी आलेलं आहे. आता पुढचं वाक्य आपण पाहू. सापडली एकदाची माझी वही. पहा, या वाक्यामध्ये सुरुवातीला सापडणे म्हणजेच क्रिया, सापडण्याची क्रिया करणारा शब्द. मग क्रिया कशाची करतो या ठिकाणी? सापडण्याची. मग सापडली एकदाची माझी वही या वाक्यात क्रियापद जे आहे ते सुरुवातीला आलेलं आहे. मग पहा पुढचा, या ठिकाणी आपण क्रियापदावरील काही नमुना प्रश्न पाहूयात. पुढील वाक्यातील क्रियापद ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा असा प्रश्न आहे. तर पहा, अवघड झाले आता सगळे. पहा, हे वाक्य व्यवस्थित लक्ष द्या वाक्याकडे. अवघड झाले आता सगळे. पहा, अवघड झाले आता सगळे, सगळे काय क्रियापद नाही या वाक्यातील. अवघड झाले आता सगळे.
झाले, पहा या ठिकाणी झाले मध्ये वाक्याच्या मध्ये क्रियापद आलेलं आहे. मग अशा प्रकारे असं कन्फ्यूजमध्ये प्रश्न येतात, त्यासाठी योग्य अभ्यास करत चला, योग्य जास्तीत जास्त तुम्ही सराव करा, म्हणजे तुम्हाला निश्चितच परीक्षेमध्ये क्रियापदावरील कसलाही प्रश्न असो तुम्हाला येऊन जाईल. मग झाले हे काय आहे या वाक्यातील क्रियापद आहे, पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न पाहूयात अशाच प्रकारचा. पुढील वाक्यात योग्य क्रियापद वापरा असा प्रश्न आलेला आहे. तर पहा वाक्य काय आहे, कष्ट करणारी मुले आपल्या आयुष्यात प्रगती काय येईल मग इथं करतात, करतो, प्रगती करतो येईल का नाही, प्रगती केली हे वाक्य योग्य क्रियापद निवडायचे आहे आपल्याला. कष्ट करणारी मुले आपल्या आयुष्यात प्रगती करतात म्हणून पर्याय क्रमांक तीन हे याचं बरोबर आहे. प्रगती करतात हे क्रियापद या ठिकाणी येईल. यानंतर पुढचा आपण प्रश्न पाहूयात. क्रियापद या घटकावरील सराव प्रश्न, सरावासाठी प्रश्न आपण पाहत आहोत. तर पहा, पुढील प्रत्येक वाक्यातील क्रियापद ओळखून त्याच्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा असा प्रश्न आहे. प्रश्न व्यवस्थित वाचन करत जा. पुढील प्रत्येक खाली जे वाक्य दिलेलं आहे त्यातील क्रियापद ओळखायचं आहे. या ठिकाणी आपल्याला क्रियापद ओळखायचं आहे. आपण रंगवतोच, योग्य उत्तर असेल ते. तर आपण पहा, माझे काम करणाऱ्यास योग्य बक्षीस मिळेल. माझे काम करणाऱ्यास योग्य बक्षीस मिळेल या वाक्यातील क्रियापद काय आहे मग या ठिकाणी मिळण्याची क्रिया आहे. काम करणार करणाऱ्यास करण्याची आहे का योग्य बक्षीस मिळेल, या ठिकाणी मिळेल हे काय आहे मग या वाक्यातील क्रियापद मिळेल. पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पाहूयात. खड्ड्यात गेली ती आज्ञा. पहा, खड्ड्यात गेली ती आज्ञा या वाक्यातील क्रियापद या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे. खड्ड्यात गेली ती आणि आज्ञा, खड्ड्यात ती आणि आज्ञा हे काही क्रियापद आहेत का? क्रिया करत नाहीत ते शब्द आहेत. मग गेली जाण्याची क्रिया केलेली असल्यामुळं या ठिकाणी गेली हे काय आहे? क्रियापद आहे. पर्याय क्रमांक दोन. यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात.
पुढचा प्रश्न पहा. आज करे खालेवरे डाव्या डोळ्याची पापणी. पहा वाक्य कसं दिलेलं आहे. आज करे खालेवरे डाव्या डोळ्याची पापणी, कवितेमधून वाक्य दिलेलं आहे. मग यातील आपल्याला क्रियापद ओळखायला यायला पाहिजे. कवितेतील सुद्धा ओळीतील क्रियापद ओळखायला येणं आवश्यक आहे. आज करे खालेवरे डाव्या डोळ्याची पापणी, खालेवरे डोळ्याची आणि ही पापणी हे काय आहेत? नाम आहेत, आहे की नाही? काय याचं उत्तर? करे, करण्याची क्रिया जे आहे ते हे शब्द आहे करे, म्हणून पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न आपण पाहूयात. पोहणे हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे. पोहणे या वाक्यातील क्रियापद काय आहे मग? हा सर्वांग सुंदर व्यायाम आहे. आहे हे क्रियापद आहे का? नाही. हा सर्वांग सुंदर हे विशेषण आहे, व्यायाम हे एक नाम आहे, हा हे एक सर्वनाम. मग पोहणे, पोहणे जे आहे ह्या वाक्यात सुरुवातीला आलेलं आहे पहा क्रियापद पोहणे. पोहणे काय आहे ह्या वाक्यातील क्रियापद आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पहा. शी, ही पाण्याची कटकट कधी संपणार कुणास ठाऊक. कटकट कधी, कटकट कधी म्हणते, कधी संपणार कुणास ठाऊक. पहा या ठिकाणी संपणार, शी ही पाण्याची कटकट कधी कुणास ठाऊक असं जर आपण म्हणलं तर या ठिकाणी क्रियापदच नाही गायब होते. संपणार हा शब्द नाही वाचला आपण, वाचन नाही केलं तर पहा या ठिकाणी शी ही पाण्याची कटकट कधी कुणास ठाऊक, या ठिकाणी क्रियापदच नाही पहा गायब झालं. अशा प्रकारे एक ट्रिक आहे की अशा प्रकारे आपण वाचन केल्यानंतर लगेच आपल्या लक्षात येतं की हे क्रियापद, अरे हे क्रियापद आहे. संपणार काय आहे या वाक्यातील क्रियापद आहे, म्हणून पर्याय क्रमांक एक मध्ये आहे पहा संपणार, पर्याय क्रमांक एक हे क्रियापद या वाक्यातील. पुढचा प्रश्न पाहूयात. पुढील प्रत्येक प्रश्नाच्या पर्यायातून क्रियापद असणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ आपण निवडा.
पहा या ठिकाणी फक्त क्रियापद असणारा पर्याय या ठिकाणी आपणाला निवडायचा आहे या प्रश्नातून. मग बाकी सर्व क्रियापदे नसणार आहेत हे लक्षात घ्या. की हे क्रियापद नाही, हे सर्वनाम आहे. खा खाण्याची क्रिया, नी आणि मी हे काय सर्वनाम आहे. मग खा खा हे या ठिकाणी काय आहे? खाणे हे काय आहे या ठिकाणी? क्रियापद आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे याचं उत्तर येईल. यानंतर पुढचा प्रश्न पहा. लाच, काच, वाच आणि पाच. लाच, काच, पाच हे काय आहेत? नाव आहेत, नावे आहेत. ह्याच्यात काही आपणाला कशाची क्रिया दिसत नाही बाबा. वाच, वाच म्हणजे वाचणे, वाचणे, वाचण्याची क्रिया या शब्दामध्ये येते म्हणून वाच हा जो शब्द आहे क्रियापद आहे, म्हणून या ठिकाणी पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर येईल. हलका, प्रश्न क्रमांक तीन, हलका, हलला, हालचाल आणि हलगर्जी. हलका आहार हे विशेषण आहे. हालचाल, पायाची हालचाल हे एक नाम असल्यासारखं आहे. हलगर्जी, हलगर्जी करणे, करणे या हे विशेषण आहे. मग हलला, हलण्याची क्रिया करणारा जो शब्द आहे या ठिकाणी हलला हे काय? हलण्याची क्रिया करणारा शब्द म्हणजेच या ठिकाणी हे क्रियापद आहे. पर्याय क्रमांक दोन. प्रश्न चौथा यातील रंगला, रंगीत, रंगीबेरंगी आणि रंगात. पहा रंगीत हे काय आहे? एक नाम आहे. आणि रंगीबेरंगी फुले रंगात रंगली <laughs> हे काय आहे? एक विशेषण आहे. रंगीत कलर, कलर विषयी विशेषण. या ठिकाणी हे सर्व विशेषणे आहेत. आणि रंगला, रंगण्याची, रंगवण्याची क्रिया करणारा जो शब्द आहे तो रंगला हा आहे. म्हणून या वाक्यातील, ह्या प्रश्नातील जे क्रियापद आहे पर्याय क्रमांक एक रंगला. यानंतर पुढचा प्रश्न आपला पहा पाचवा. गार, घार आणि फार, मार. गार वारा, वारा कसा आहे? गार. घार, आकाशातील घार हे नाम आहे. घार, गार हे काय आहे? विशेषण आहे. फार, फार दूर असं आपण म्हणतो, हे एक विशेषणच आहे. मग मार, मारण्याची क्रिया पहा या ठिकाणी मारण्याची क्रिया जो दर्शवणारा शब्द आहे, क्रियावाचक शब्द असल्यामुळं या ठिकाणी या ठिकाणी मार हे जे आहे शब्द क्रियापद आहे या वाक्यातील, या प्रश्नातील. पुढचा प्रश्न पाहूयात.
पहा, पुढील प्रश्न पाहायचा आहे. पुढील प्रत्येक प्रश्नातील रिकाम्या जागी कंसात दिलेल्या पर्याय क्रियापदाचे योग्य रूप असणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. प्रश्न व्यवस्थित समजून घेत चला. आणखी एकदा वाचायचा का प्रश्न? पुढील प्रत्येक प्रश्नातील रिकाम्या जागी कंसात दिलेल्या क्रियापदाचे योग्य रूप या ठिकाणी आपल्याला शोधायचं आहे. मग या ठिकाणी पहा, प्रश्न पहा, आपण प्रश्न पाहूयात. कंसात दिलेलं योग्य क्रियापद या ठिकाणी आपल्याला पर्यायातून शोधायचं आहे. सेनापती बापट यांनी सफाईचे व्रत अबोलपणे आयुष्यभर डॅश डॅशले. मग राबवले. या ठिकाणी राबवणे हा राबवणे हे क्रियापद आहे. मग या ठिकाणी कोणतं योग्य क्रियापद येईल? सेनापती बापट यांनी सफाईचे व्रत अबोलपणे आयुष्यभर राबतात, राबले, राबवले, राबवतील असे येईल का? तर राबवले हे क्रियापद या ठिकाणी योग्य आहे. क्रियापदाचं योग्य रूप जे आहे ते पर्याय क्रमांक तीन मध्ये आहे. पुढचा प्रश्न, गावकऱ्यांनी तात्यांच्या वडिलांची म्हणजे दादांची भेट डॅश डॅश. घेणे ह्या क्रियापदावरून आपणाला क्रियापद योग्य क्रियापद या ठिकाणी क्रियापदाचे रूप लिहायचं आहे. दादांची भेट घेतली हा हे क्रियापद या ठिकाणी येईल. घेणे या क्रियापदाचे योग्य रूप जे आहे घेतली. मग कोणत्या पर्यायामध्ये आहे पहा, घेतल्या, घेतील, घेतात हे तर येणार नाहीत क्रियापदे योग्य. पहा या ठिकाणी घेतली हे जे क्रियापदाचं रूप आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक चार मध्ये आहे. पहा, गावकऱ्यांनी तात्याच्या वडिलांची म्हणजे दादांची भेट घेतली. पुढचा प्रश्न पाहूयात. जखमी मुलाच्या कपाळावर आलेले रक्त पुसून जखमेवर त्याने पट्टी बांधणे. मग बांधली. वाक्य वाचन करत असतानाच आपल्या लगेच लक्षात येतं की कोणतं क्रियापद कंसातील दिलेलं आहे ते योग्य या ठिकाणी रूप या ठिकाणी आपल्याला घ्यावं हे लगेच लक्षात येतं. पहा, जखमी मुलाच्या कपाळावर आलेले रक्त पुसून जखमेवर त्याने पट्टी बांधली. मग आहे का पर्यायामध्ये पहा, पर्याय क्रमांक चार मध्ये आहे पहा, बांधली. चला पुढचा प्रश्न पाहू.
मंत्र्याची गाडी थेट वस्तीवर येऊन धडकणे, धडकली. मग या ठिकाणी धडकणे या क्रियापद जे आहे या क्रियापदाचं आपल्याला योग्य रूप काय येईल या ठिकाणी? धडकली. मग आहे का पाहूयात पर्याय क्रमांक पर्यायामध्ये आपले पहा धडकली पर्याय क्रमांक एक मध्येच आहे. धडकतात, धडकवली, धडकतो हे योग्य रूप नाही आहेत क्रियापदाचे. धडकली हे जे आहे योग्य रूप क्रियापदाचं आहे या वाक्यासाठी, म्हणून पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. पाचवा प्रश्न, सांबर व काव काळवीट मोठ्या आवाजात ओरडत धोक्याची सूचना देणे. देणे या क्रिया क्रियापदावरून आपल्याला योग्य क्रियापद या ठिकाणी काय येईल मग? सूचना देतात. देतात आहे का मग पर्यायामध्ये? दिली, देतात आहे ना पर्याय क्रमांक दोन मध्ये. देतो येणार नाही, देईल पण येणार नाही. पर्याय क्रमांक दोन मधील देतात हा जो क्रियापद आहे योग्य आहे. पुढचा प्रश्न पाहूयात. <coughs> चल पुढचा प्रश्न पाहूयात. पुढील प्रत्येक प्रश्नाच्या योग्य पर्यायाचे वर्तुळ रंगवा. या ठिकाणी पहा, पुढील प्रत्येक प्रश्नाच्या योग्य पर्यायाचे वर्तुळ या ठिकाणी आपल्याला रंगवायचं आहे. तर प्रश्न वाचून घेऊयात आपण. पानवठ्यावरील आलेल्या मातीत अनेक पक्ष्यांच्या पाऊल खुणा डॅश डॅश या वाक्यात पुढीलपैकी कोणते क्रियापद योग्य होणार नाही असा प्रश्न विचारलेला आहे. पहा, योग्य होणार नाही हे जे वाक्य दिलेलं आहे या वाक्यात कोणतं जे क्रियापद आहे ते योग्य नसणारा क्रियापद या ठिकाणी शोधायचं आहे. पानवट्यावरील ओल्या मातीत अनेक पक्ष्यांच्या पाऊलखुणा दिसल्या, दिसतात, दिसतील आणि दिसते. दिसतात, दिसतील आणि दिसते हे जे क्रियापदे आहेत ती योग्य होणार नाही. पहा या ठिकाणी दिसल्या, पाऊलखुणा दिसल्या हे योग्य आहे क्रियापद. पाऊलखुणा दिसतात हे सुद्धा योग्य आहे. पाऊलखुणा दिसतील हे सुद्धा क्रियापद योग्य आहे. योग्य होणार नाही असं म्हणलं तर मग दिसते, पाऊलखुणा दिसते हे जे क्रियापद आहे या ठिकाणी योग्य होणार नाही. पर्याय क्रमांक चार याचं उत्तर येईल. पुढचा प्रश्न पाहूयात.
ठरले, फसले, बदल, सरळ, ऐकले, ये, आढळले, नाराज, स्पष्ट, चमकले, उमलते, चालणे, पेरणे या शब्दामध्ये एकूण किती क्रियापदे आहेत? चला मोजूयात आपण. ठरले, फसले, बदल हे क्रियापद नाही आणि सरळ हे सुद्धा क्रियापद नाही. ये, आढळले, चमकले, चालणे, पेरणे, पेरण्याची क्रिया आहे की नाही. एक, दोन, तीन. ऐकले हे पण एक क्रियापद आहे. तर पहा, ठरले, फसले, बदल आणि स ठरले, फसले हे क्रियापद आहेत. या वाक्यातील आपल्याला किती क्रियापदे आहेत असं विचारलेलं आहे. ठरले, फसले हे दोन झाले, आपण नंबर देऊ. हे एक, हे दोन. बदल आणि सरळ हे क्रियापद नाही. हे नंबर तीन. ऐकले हे क्रियापद आहे. ए हे क्रियापद आहे. चार. परत आढळले, आढळतात, उमलते, उमलतात नाही. या ठिकाणी आढळले हे काय आहे? पहा, चमकले, उमलते फूल, उमलते फूल, उमलण्याची क्रिया करणारा. मग या ठिकाणी हे चमकले हे पाच आणि उमलते हे सहा आणि चालणे हे एक सात, चालण्याची क्रिया करणारा. पेरणे, पेरण्याची क्रिया करणारा आठ. या ठिकाणी आठ क्रियापदे या वाक्यामध्ये आहेत. पहा, या शब्दामध्ये जे शब्द जे दिले आहेत त्या शब्दामध्ये आठ क्रियापदे आहेत. मग पहा या ठिकाणी कोणता पर्याय येईल? आठ. पर्याय क्रमांक एक मध्ये याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आठ क्रियापदे आहेत. पाहूयात पुढील प्रश्न. पुढीलपैकी योग्य क्रियापद नसलेले वाक्य पर्यायातून निवडा. योग्य क्रियापद योग्य क्रियापद नसलेले म्हणलेले वाक्य या ठिकाणी आपल्याला शो निवडायचं आहे. मग पहा, मी बंदुकीचा नेम मारला हे आहे का योग्य? तरी आपण सर्व पर्याय पाहून वाचू. मुंगीला अन्नाचा साठा सापडला हे तर योग्य वाटते. भिंतीलाही कान असतात हे पण योग्य आहे. पहा क्रियापद. त्यांनी आप त्यांनी त्याला हरभऱ्याच्या झाडावर चढवले हे पण योग्य आहे. तर पहा पर्याय क्रमांक एक मध्ये जे आहे मी बंदुकीचा नेम मारला, बंदुकीचा नेम धरला, या ठिकाणी धरला हे क्रियापद पाहिजे होतं. मग हे जे वाक्य आहे क्रियापद योग्य नसलेलं जे पर्याय आहे ते पर्याय क्रमांक एक आहे.
या पुढील प्रश्न पहा. पुढीलपैकी क्रियापद असणारा पर्याय ओळखा. हसरा, नाचरा, चालत्या आणि बसला. हसरा, नाचरा, चालत्या पहा आणि बसला. पहा या ठिकाणी शब्द वाचन करत असताना तर आपल्या लगेच लक्षात येतं, नाचरा मुलगा, मुलाविषयी विशेषण आहे, चालत्या बोलत्या हे पण विशेषण, हसरा मुलगा, ही विशेषणे आहेत त्यातील. मग बसला हे काय आहे या ठिकाणी? क्रियापद आहे, म्हणून पर्याय क्रमांक चार हे याचं उत्तर येईल, बसला. पुढचा प्रश्न, पायाखाली रान घाली सारे. पायाखाली रान घाली सारे या ओळीतील क्रियापद ओळखायचं आहे आपल्याला. पायाखाली रान सारे असं जर वाचन केलं तर आपण पहा ओळच पूर्ण झालेली वाटत नाही. क्रियापद म्हणजे वाक्य पूर्ण करतं. क्रियावाचक शब्द असल्यानंतरच वाक्य पूर्ण होतं. मग क्रियावाचक शब्द कोणता आहे रे मुलांना? पायाखाली रान, आपण घालीनच वाचायचं, रान सारे वाक्यात पूर्ण होत नाही. मग घालण्याची जे क्रिया आहे, घाली हा जो शब्द आहे घालण्याची क्रिया करणारा क्रियापदाचा शब्द आहे, म्हणून पहा या वाक्यातील घाली हाच शब्द यावा लागेल. याचं उत्तर जे आहे घाली हे या वाक्यातील क्रियापद आहे. मग रान, घाली, सारे, पायाखाली असे पर्याय आहेत. मग पर्याय क्रमांक दोन मध्ये आहे पहा घाली हा शब्द आहे, क्रियापद दर्शवणारा शब्द म्हणजेच घाली. या ठिकाणी आपण विद्यार्थी मित्रांनो थांबणार आहोत. पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद या सर्व घटकावर आधारित एक व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तर पुढील व्हिडिओमध्ये पाहूयात. अवश्य भेट द्या. परीक्षेत विचारले जाणारे संभाव्य प्रश्न आहेत हे.